सगळ्यात मजो मयमोगाचा नमस्कार आजच्या जलस्तोत्र खात्याच्या वतीन पाट बांधपचे कामाचे शुभारंभ श्रीफळ अर्पण करून आज या हनुमान मंदिराच्या पवित्र अशा आवारात नारायणवाड्याचे आज सुरुवात जाता अशा या शुभ कार्याच्या आमच्या सोबत उपस्थित असतात आमचं ह्या भागातल सरपंचा बाय हर्षा गावडे स्थानिक पंच सदस्य श्री रंगनाथ बाब कुंकळकर आमचे विलेज पंचायत कुंकळचे पंच सदस्य श्री अशोकबाब जल्मी सगळे वाड्या वेले वाडेकार हनुमान देवस्थानाचे सगळे कार्यकारिणी समिती श्री मदुकबाब कुंकळेकर कांता गावडे वसंतबाब गावडे बाकीचे सगळे ह्या वाड्या ग्रामस्थ ज्यांचे खातीर हो पाटाची आम्ही बांधणी करतात किंवा जी ह्या परिसरात जी घरं जी असतात ज्या उदकाचो पाट पार्ट जे खातीर व्हावत त्या वेळेचे बरेचदा कोणी बरे तरेचे कार्या सुख दुखान जे जे लोक येतात त्यांना खैतरी पाटांतल्यान उदके उदकातल्या मच्छ वच्छ पडतात म्हणजे दोन्ही गोष्टी एक कुळगार खातीर उदक खंयच लिकेज जायना कारण ज्या वेळाचेर आम्ही एप्रिल मे मी म्हयन्याक जे पावता त्या वेळाचेर उदकाचो झोरो जो आसा तो खूप कमी जाता आणि टोका पर्यंत असणारा जो कुळगार जे असतात तेका उदक थोडेशे कमी जाता आणि हे जी पूर्व जाणीव आमचे सगळे ग्रामस्थ जे ह्या वाड्यावेले जे शेतकरी जे असतात कुळागारी करणारे असतात त्यांच्याने एक लक्ष हाडून दिले की हो पाटाची बांधकाम जाय आणि म्हणूनच वठ्ठ एकोणपन्नास लाख रुपये खर्च करून हे आमच्या जलसोत्र खात्याच्या अंतर्गत आम्ही ह्या कामाची पायभरणी आज सुरुवात केली असतात वट्ट जवळ जवळ दीड किलोमीटर ह्या बांधकामेची हे आम्ही बांधकाम करतले त्याच दृष्टिकोनातल्या आमचं एक ध्येय असा हा सदांच म्हणतो गेली सात वर्ष बरिचशी कामं अशी केली असतात की उदक्याच्या स्तोत्रा खात्री कुळागर जी जाय तो प्रसंग लागून आम्ही कुळागार करपाक शकना शकना प्रसंग कोणाचेर येवपाक जायना ह्या दृष्टिकोनातल्या माझ्या गोय सरकारचे हे जावन आसा आम्ही आदरणीय आमचे जलसोत्र खात्याचे मंत्री सुभाषबाब शिरोडकर गोयचे मुख्यमंत्री आदरणीय डॉ प्रमोदजी सावंत यांच्या ह्या प्रयोग मतदारसंघात तरी काम खंयच अडनत हे आम्ही वारंवार सिद्ध केलेले असतात दाखलेले आसात कारण मजे त्या त्या वाड्या वेले कार्यकर्ते मजे पंच सदस्य ह्यांना लोकांविषयी आपुलकी असं गरजो किती असा समस्या किती असा हजी पूर्ण जाण आसा आणि घडी एखाद्या उशीर जावपाक शकता पण काम जे असखार आणि कोणाक त्रास जावपाक जाईना या दृष्टिकोणातल्या ति नियोजन केले खूब आभार व्यक्त करतलो ज्यांचे ज्यांचे कुळरांच्या थोड्यासो काही गोष्टी एक इंचभर एखादी जमीन आमका पाट हे पा वतले त्या सगळ्यांचे आम्ही आभार व्यक्त करतले गोय सरकारच्या वतीन माझ्या वतीन हे काम पूर्ण प्रिपेअर एस्टीमेशन प्रिपेर आमचे असिस्टंट इंजिनियर टेक्निकल असिस्टंट एक्झिक्युटीव इंजिनियर आणि बरोचसो आमक फायल प्रोसिजरातल्या मुखार खातीर हातभार लाईल असा त्यांचे हा खूप आभार व्यक्त करता कारण आमचे हंगर टी असा दोन दिवस लग्न झालेले असा तरी असताना ते आज ह्या शुभारंभ कार्यक्रमात उपस्थित असतात असे तर अधिकारी जेद्या आमच्या गोय सरकारान जे काम करतले त्या वेळ कसलीच निमित्त न दिसत लोकांची सेवा पहिलू हे जे भान त्यांच्या दौलेले असा त्याबद्दल माझ्या सगळ्याच आणि एकनाथ बाब केरकर खूप अभिनंदन करता हा इतकं सांगता की आमचा एकमेव दृष्टिकोन असा दृष्टिकोन फक्त कुळगारांक सांभाळपे हे शेतकऱ्याचो कोण जो असा तो ताठूच उरपाक जाय जशी म्हणजे त्या कुळागरांतली माडी सामकी ताट असता स्ट्रीट आभाळ गवसणी घेता तशे तरेचे विचार ह्या प्रयोळ दिवपाचो आमचो प्रयत्न असो आणि त्या दृष्टिकोनातल्या आम्ही जगपाक जाय शेतकऱ्याचो शेतकरी आणि त्या दृष्टीकोनातल्यान ही सगळी तयारी आज म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातल्या बऱ्यामागमच्या माध्यमातल्यान इलेक्टेड जे रिप्रेझेंटेटीव असतात त्यांच्या माध्यमातल्या करतात हा ह्या वाड्या वेले सगळ्यांचे आभार व्यक्त करता आणि मुखार सुद्धा ह्या कुंकळचं जो वाडो जो आता आमचं एक मंदिराचे मुखार एका सभागृहाचो प्रस्ताव आज थोडासो प्रलंबित असा हा रेंगाळ ना म्हणपना समस्या कारण अनेक असतात पण डेफिनेटली तो सुद्धा प्रकल्प आम्ही येणाऱ्या काही भीतर त्याचे फाउंडेशन घालून ह्या लोकांक ती सभागृहाची उपब्ली उपलब्धी करून दिवपाची ग्वाही या वेळाचेर हा दितां कुंकळकरांनी दिल्लो मोग कुंकळकरांचा आशिर्वाद माझ्या राजकीय खातीर खूपच अत्यंत महत्वचा असा सकल उडाल ना उभारून धरिल्ले असतात किती एखादे आमच्याकडून चुकलं त्यांच्याने त्यांच्या सांभाळलेलं असा असोच सांभाळ आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांक आणि म्हणजे सगळे लहान भुरग्यांक मुखार व्हरपा वरपाल तुम्ही प्रोत्साहन दिवचे जणकाराकडे मागता तुमचा आशीर्वाद असोच आमच्या फाटल्यान आसतलो ह्या कष्टकरी समाजाचे ताठमणी जगपा खातीर जो ध्येय हांवें दवरलेले आसा साध्य करपा तुम्ही ताकद आणि आधार त्याच्याबरोबर पाठिंबा दिवचो असे मागता आणि तुम्ही सगळे ही उपस्थित राहिल्याबद्दल इथल्या सकाळी म्हणजे सगळ्यांचे आभार व्यक्त करता पत्रकारांचे आभार व्यक्त करता कारण पावलो पावला तुम्ही पत्रकार आमच्या कार्यक्रमात सकाळी म्हणू नकात रातच्य म्हणू नकात अविरतपणे आमच्या हाकेक धावून येतात कारण हे लोकांचे समस्या तुम्ही मुखार मांडतात आणि ताज्या माध्यमातून कळटा ता काही काही गोष्टी हा परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगपाक सोदता या प्रयोग हा काम करतासतना बऱशा लोकांची काम आम्ही स्वतः म्हणजे कार्यालय आम्ही स्वतः वचून आम्ही निवडून ते काम केली असतात टेन पर्सेंट अशी कामं असतली जी कामं लोकांच्या आमकां आय आसात पण आम्ही गेली कित्येक वर्सां ह्या कुळागरांत आम्ही हे मांडिल्ले आहात आणि त्याच्याच अनुभवातल्या माध्यमातल्या आज प्रत्येक काम खं ख करची जाणविकाय आमक आणि ते एक, -एक आम्ही दिल्ले वचन आम्ही पूर्ण करीत असतात हे तातुत भीत एक वचन परत एकदा कुंकळकरांचे खास करून हे नारायण वाड्या वेळे सगळ्या ग्रामस्थांचे हा मनापासून देव सांगून करू म्हणतात सगळ्यांक देव बरं करू